आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज मतदारसंघातून पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन नऊ ट्रक रवाना. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य घेऊन नऊ ट्रक रवाना करण्यात आले. यामध्ये जनावरांना चारा, औषधे, पूरग्रस्तांसाठी पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे आणि ब्लँकेट साहित्य रवाना करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे साखर आठशे दहा किलो, पाण्याचे पाणी बॉक्स एक हजार, ब्लँकेट बाराशे, बिस्किट एकशे पंच्याहत्तर, तीन लाख रुपये किमतीची औषधे, जनावरांच्या चाऱ्यासाठी तीन गाड्या ऊस, एक गाडी मका, तसेच पूरग्रस्तांसाठी गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेड, मीठ आणि लहान मुलींची कपडे, साड्या, इतर तीन लाखाचे साहित्य पाठवण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई भाऊ खाडे, सुशांत भाऊ खाडे, स्वातीताई खाडे, रसिकाताई खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, मकरंद देशपांडे, सरपंच तानाजी पाटील, माजी नगरसेवक संदीप आवटी, नगरसेवक निरंजन आवटी, बाबासाहेब आळतेकर, मिरज शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे, माजी महापौर संगीताताई खोत, युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, महिला शहराध्यक्ष अनिता हारगे, रुपाली देसाई, अनघा कुलकर्णी, साधना माने, चंद्रकला शिंगणे आणि गायत्री सातपुते यांच्यासह मिरज मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मिनिट, एक मिनिट दादा.
आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता, तिथले जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झालेत. कुठेही जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं, पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे जे बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावरांचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस आम्ही इथून पाठवत आहोत. त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे, गहू चार पॉईंट सात टन आहे, ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे, पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत, ब्लँकेट बाराशे आहेत, एक हजार दोनशे, साखर आठशे ऐंशी किलो आहे, बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत, औषधे तीन लाखाचे आहेत. त्याबरोबर ह्या तीन गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेल्या आहे, दोन गाड्या, एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही यामध्ये भरलेलं आहे. आणि लहान मुलांसाठी कपडे, साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामुग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय. आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्यांचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे. मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांचं, सगळं नेतेमंडळीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं, ऊस आणणं, बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथं राबले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमतः धन्यवाद देतो. निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाहीये, याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो, त्या दृष्टीने आपण तो मार्ग केलेला आहे. याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला, त्यावेळेला टी व्हीवर बातमी बघितली, त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्य निधीला मी दिलेला आहे. त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल. आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरे साहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा, एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, गोरगरिबांच्या बरोबर आहोत. या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले आहेत सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो. धन्यवाद.